नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे फेब्रुवारी 2025ची चालू घडामोडीचे करंट अफेअरचे क्विज आणि हे क्विज क्रमांक 16 आहे. जर याच्या आधीचे जर तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या, तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा निश्चितपणे फायदा जो आहे हा होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, जानेवारी 2025साठी ICC player of the month कोणाला निवडण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जोमेल वॉरिकन. स्पष्टीकरण बघूया. तर ICCने नुकताच जानेवारी महिन्याचा प्लेअर ऑफ the month पुरस्कार जाहीर केलेला आहे. तर जानेवारी 2025चा पुरुष खेळाडू म्हणून वेस्ट इंडिजचा डावखुरा फिरकीपटू जोमेल वारिकन यांची यांना जे आहे ते निवडलेला आहे. आणि जानेवारी 2025ची महिला खेळाडू म्हणून ऑस्ट्रेलियाची डावखुरी फलंदाज बेथ मुनी यांची जी निवड जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि डिसेंबर 2024चा ICC player of the month जो आहे हा पुरस्कार जो आहे हा पुरुष खेळाडू भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह यांना दिला गेलेला होता आणि महिला खेळाडू ऑस्ट्रेलियाचे अष्टपैलू खेळाडू ॲनाबेल सदरलँड यांना जो आहे तो दिला गेलेला होता. तर निश्चितपणे हा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना कधी सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे 13 फेब्रुवारी 2024 रोजी. तर पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही 13 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू करण्यात आलेली आहे. तर स्पष्टीकरण बघूया. तर फेब्रुवारी 2025 रोजी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनाने आपली पहिली वर्षपूर्ती जी आहे ती पूर्ण केलेली आहे, त्याच्यामुळे ही योजना जी होती ती चर्चेत होती. तर प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेबद्दलची माहिती बघा. तर 13 फेब्रुवारी 2024 ला सुरुवात झाली. या योजनेअंतर्गत छतावर सोलर पॅनल बसवणाऱ्या घरांना दरमहा 300 युनिट मोफत वीज मिळते. 2 किलोवॅटपर्यंतच्या सोलर प्लॅन्टच्या किमतींच्या 60% रक्कम सबसिडी स्वरूपात दिली जाते. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात मॉडेल सोलर गाव तयार करण्यात येईल, जिथे प्रत्येक गावाला 1 कोटींची आर्थिक मदत दिली जाईल. ही योजना गावांना ऊर्जेत आत्मनिर्भर बनवण्यासाठी उपयुक्त ठरेल. योजनेच्या महत्त्वाच्या उपलब्धी बघा. तर जगातील सर्वात मोठी ही घरगुती सौर ऊर्जा योजना आहे. आतापर्यंत 8.46 लाख घरांनी छतावरील सोलर पॅनल बसवलेले आहेत. 4308.66 कोटी सबसिडी 5.54 लाख घरांना वितरित करण्यात आलेली आहे. दरमहा 70,000 सोलर इन्स्टॉलेशन होत आहेत, जे योजनेपूर्वीच्या तुलनेत 10 पट अधिक आहेत. याचे भविष्यातील उद्दिष्ट बघा. तर मार्च 2025 पर्यंत 10 लाख घरांमध्ये सोलर पॅनल बसवण्याचं उद्दिष्ट आहे. ऑक्टोबर 2025 पर्यंत 20 लाख, मार्च 2026 पर्यंत 40 लाख आणि मार्च 2027 पर्यंत 1 कोटी घरांना या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. यामुळे 30 गिगावॅट सौर ऊर्जा क्षमता वाढेल, जे भारताच्या नवीकरणीय ऊर्जा उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी मदत करेल. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही 13 फेब्रुवारी 2004 रोजी सुरू करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न बघा, ICC champions trophy 2025चा राजदूत किंवा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे शिखर धवन. तर ICC champions trophy 2025चा राजदूत ब्रँड अँबॅसेडर म्हणून शिखर धवन यांची निवड जी आहे ती करण्यात आलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर शिखर धवनने नुकतेच ICC champions trophy 2025चे brand ambassador घोषित केलेले आहेत. या प्रतिष्ठित टुर्नामेंटसाठी शिखर धवन यांना 4 अधिकृत इव्हेंट अँबॅसेडरपैकी एक म्हणून निवडण्यात आलेले आहे. इतर अँबॅसेडर आहेत Sarfaraz Ahmed Pakistan, Shane Watson Australia, Tim Southee New Zealand. ICC चॅम्पियन्सबद्दलची माहिती बघू. तर ही टुर्नामेंट तर 4 वर्षांनी आयोजित केली जाते. याचे आयोजक आहेत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. मागील क्रिकेट वर्ल्ड कपमधील टॉप 7 संघ या टुर्नामेंटसाठी पात्र ठरतात. एकूण सहभागी संघ याच्यामध्ये 8 आहेत. हा टुर्नामेंट एक दिवसीय स्वरूपामध्ये खेळला जातो. याचं प्रथम संस्करण 1998 साली झालेलं होतं. याचं आयोजन बांगलादेशमध्ये झालेलं होतं आणि विजेते होते दक्षिण आफ्रिका पहिले. शेवटचं 8वं संस्करण झालं 2017मध्ये. याचं आयोजन इंग्लंड वेल्समध्ये केलेलं होतं, विजेते होते पाकिस्तान. आणि 9वं संस्करण ICC champions trophy 2025 हे 19 फेब्रुवारी ते 9 मार्च 2025 रोजी होते पाकिस्तान आणि दुबईमध्ये. महत्त्वाची नोंद म्हणजे शिखर धवन हे ICC champions ट्रॉफीमध्ये भारतासाठी सर्वाधिक धावा करणारे खेळाडू आहेत, 701 धावा. त्यांनी या स्पर्धेचे 2 संस्करण जे आहेत ते खेळलेले आहेत. तर निश्चितपणे हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नुकतेच प्रकाशित केलेल्या I am या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे गोपीचंद पी हिंदुजा. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नुकतेच प्रकाशित केलेल्या I am या पुस्तकाचे लेखक आहेत गोपीचंद पी हिंदुजा. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी हिंदुजा ग्रुपचे चेअरमन गोपीचंद पी हिंदुजा यांचे पुस्तक I एमचे विमोचन केले. पुस्तकाविषयी, हे पुस्तक अध्यात्म आणि एकता यावर आधारित असून धार्मिक सहिष्णुतेबाबत चर्चा करते. लेखक आहेत गोपीचंद हिंदुजा, हिंदुजा ग्रुपचे चेअरमन. गोपीचंद हिंदुजा आणि हिंदुजा ग्रुप. हिंदुजा ग्रुप मुख्यतः automotive, banking, IT, healthcare, media, ऊर्जा आणि रिअल इस्टेट यासारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अलीकडील प्रकाशन बघा. पुस्तकाचं नाव आहे I am a soldier's wife. याचे लेखक आहेत Geetika Lidder, brigadier LS Lidder यांच्या पत्नी. हे पुस्तक ब्रिगेडियर LS Lidder यांच्यावरती आधारित आहेत. ब्रिगेडियर LS Lidder हे CDS Bipin Rawat यांचे संरक्षण सहाय्यक होते. दोघांचा 2021 मध्ये हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झालेला होता. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतात दरवर्षी कोणत्या तारखेला राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 13 फेब्रुवारी. तर भारतात दरवर्षी 13 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय महिला दिन जो आहे हा साजरा केला जातो. स्पष्टीकरण बघूया. भारतामध्ये दरवर्षी 13 फेब्रुवारीला राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस स्वातंत्र्य सेनानी, कवयित्री, समाजसुधारक सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट महिलांचे सशक्तीकरण, नेतृत्व आणि समान संधीचे महत्त्व अधोरेखित करते. त्यांना भारताची कोकिळा म्हणून देखील ओळखलं जातं.
त्याच्यानंतर राष्ट्रीय महिला दिनाचा इतिहास. तर भारत सरकारने 2024मध्ये 13 फेब्रुवारीला राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. सरोजिनी नायडू त्यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1879 रोजी हैदराबाद येथे झाला. 1925मध्ये त्या इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या अध्यक्षा बनल्या. 1930मध्ये सविनय अवज्ञा आंदोलन आणि 1942मध्ये भारत छोडो आंदोलन म्हणजे सविनय कायदेभंगाचं आंदोलन जे आहे आणि भारत छोडो आंदोलनामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका जी होती ती बजावली होती. त्यामुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगवास देखील भोगावा लागला. स्वातंत्र्यानंतर त्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल झाल्या आणि 1947 ते 1949 या काळात युनायटेड प्रोव्हिन्सेस सध्याच्या उत्तर प्रदेशच्या राज्यपाल पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. सरोजिनी नायडू यांचं साहित्यिक योगदान म्हणजे the golden thresholds 1905, the bird of time 1912, the broken wings 1917, the gift of India. महत्त्वाची नोंद, 13 फेब्रुवारीला जागतिक रेडिओ दिन साजरा केला जातो आणि हा दिवस 2011मध्ये युनेस्कोने स्थापन केला आणि 2013मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने अधिकृतरित्या स्वीकारला. तर भारतात दरवर्षी कोणत्या तारखेला राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो? 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, हे लक्षात ठेवा. आणि हा सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, इस्रो आणि IIT Madras यांनी संयुक्तपणे अंतराळ अनुप्रयोगांसाठी कोणता स्वदेशी अर्धवाहक नियंत्रक विकसित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इरिस. अंतराळ अनुप्रयोगांसाठी स्वदेशी इरिस व्ही नियंत्रक. स्पष्टीकरण बघा, इस्रो आणि IIT Madras यांनी मिळून स्वदेशी इरिस CV controller विकसित केला. हा स्वदेशी सेमीकंडक्टर कंट्रोलर शक्ती प्रोसेसरसाठी तयार करण्यात आलेला आहे. मुख्यतः अंतराळ आधारित अनुप्रयोगांसाठी याची रचना करण्यात आलेली आहे. इरिसचा फुल फॉर्म आहे indigenous RISC V controller for space application. Shakti processor हा भारताचा पहिला स्वदेशी इंडस्ट्रियल ग्रेड प्रोसेसर विकसित केला जात आहे. IIT मद्रासद्वारे हा विकसित केला जात आहे आणि इंडस्ट्रियल ग्रेड प्रोसेसर हा एक प्रकारचा मायक्रो प्रोसेसर असतो जो उद्योग, वैज्ञानिक प्रयोगशाळा, संरक्षण आणि अंतराळ मोहिमा यासारख्या ठिकाणी कार्य करण्यासाठी डिझाईन केला जातो. इस्रो ही भारताची राष्ट्रीय अंतराळ संस्था आहे. याची स्थापना 1969 साली झालेली होती. याचं मुख्यालय बेंगळुरू, कर्नाटकमध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, सामाजिक न्यायावरील पहिला प्रादेशिक संवाद कुठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तर सामाजिक न्यायावरील पहिला प्रादेशिक संवाद हा नवी दिल्लीमध्ये होत आहे. स्पष्टीकरण बघा, 24-25 फेब्रुवारी 2025 रोजी पहिल्या सामाजिक न्यायावर प्रादेशिक संवादाचं आयोजन. हे आयोजन भारत सरकारच्या कामगार व रोजगार मंत्रालय आणि CII employee federation of India यांच्या संयुक्त विद्यमाने होणार आहे. हा संवाद भारत मंडपम, नवी दिल्ली येथे आयोजित केला जाईल. हा संवाद ग्लोबल कोॲलिशन फॉर सोशल जस्टिसचा एक भाग आहे, जो 2023 मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने सुरू केला होता. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आणि महत्त्व म्हणजे सरकारे, नियोक्ते, कामगार संघटना, आंतरराष्ट्रीय प्रादेशिक संस्था, वित्तीय संस्था, विकास बँका, उद्योग आणि शैक्षणिक समुदाय यांना सामाजिक न्यायासाठी एकत्र आणण्याचा मंच उपलब्ध करून देणे.
आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची माहिती. ही संयुक्त राष्ट्राची एक विशेषीकृत संस्था आहे. याची स्थापना 11 एप्रिल 1919 रोजी झालेली होती. याचं मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. सध्याचे महासंचालक आहेत गिलबर्ट होगबे, टोगोचे. सदस्य देश आहेत 187, 186 UN सदस्य देश आहेत आणि एक कुक आयलंड्स आहे याच्यामध्ये. 1969मध्ये नोबेल शांतता पुरस्कार देखील याला आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेला जो आहे तो प्रदान करण्यात आलेला होता. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर सामाजिक न्यायावरील पहिला प्रादेशिक संवाद जो आहे हा नवी दिल्ली या ठिकाणी होत आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रीसचे नवे राष्ट्रपती म्हणून नुकतेच कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कॉन्स्टंटाईन तसोलस यांची ग्रीसचे नवे राष्ट्रपती म्हणून निवड जी आहे ती झालेली आहे. स्पष्टीकरण बघा. ग्रीसच्या संसदेने कॉन्स्टंटाईन टासुलस यांना नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले गेलेले आहे. कॉन्स्टंटाईन टासुलस यापूर्वी ग्रीसच्या संसदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. ते कॅटरीना सकेलारोपुलू यांची जागा घेतील, ज्यांचा कार्यकाळ मार्च 2025 मध्ये समाप्त होणार आहे. कॉन्स्टंटाईन टासुलस हे न्यू डेमोक्रेसी पार्टीचे सदस्य आहेत. ते 13 मार्च 2025 रोजी ग्रीसच्या नवीन राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतील. ग्रीसची राजधानी आहे अथेन्स. याचे पंतप्रधान आहेत क्विरियाकोस मिझोताकिस. भूमध्य समुद्रासोबत सर्वात लांब किनारपट्टी असलेला हा देश आहे. तर ग्रीसचे नवे राष्ट्रपती म्हणून कॉन्स्टंटाईन तसोलस यांची निवड जी आहे ती झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भ्रष्टाचारासाठी ICCने बंदी घातलेली पहिली महिला क्रिकेटपटू कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शोहेली अख्तर. तर भ्रष्टाचारासाठी ICCने बंदी घातलेली पहिली महिला क्रिकेटपटू आहे शोहेली अख्तर. स्पष्टीकरण बघा. बांगलादेशच्या महिला क्रिकेटपटू शोहेली अख्तर यांच्यावर ICCने लाचलुचपत प्रकरणी 5 वर्षाची बंदी जी आहे ते घातलेली आहे. शोहेली अख्तर या ICCद्वारे भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे निलंबित होणाऱ्या पहिल्या महिला क्रिकेटपटू ठरलेल्या आहेत. त्यांनी 2023 महिला T20 विश्वचषक दरम्यान मॅच फिक्सिंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्या आरोपांना कबूल केल्यानंतर 10 फेब्रुवारी 2025 पासून त्यांच्यावर 5 वर्षासाठी क्रिकेट खेळण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICC याची स्थापना 15 जून 1909 मध्ये झाली होती. दुबई, संयुक्त अरब अमिरातमध्ये याचं मुख्यालय आहे 2005 पासून. सदस्य संख्या आहे 108 आणि सध्याचे अध्यक्ष आहेत जय शाह भारताचे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. तर भ्रष्टाचारासाठी ICCने बंदी घातलेली पहिली महिला क्रिकेटपटू आहे शोहेली अख्तर. नंतर पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच आपल्या पदाचा राजीनामा देणारे क्लॉस योहानिस हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते? तर याचे योग्य उत्तर आहे रोमानिया. तर अलीकडेच आपल्या पदाचा राजीनामा देणारे क्लॉस योहानिस हे रोमानिया देशाचे राष्ट्रपती होते. स्पष्टीकरण बघा. रोमानियाचे राष्ट्राध्यक्ष क्लाउस योहानिस यांनी राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. क्लाउस योहानिस यांनी राजीनामा दिला कारण त्यांच्यावर सिनेटमध्ये महाभियोग चालवण्याची प्रक्रिया होणार होती. त्यांच्या राजीनाम्यानंतर सिनेट अध्यक्ष एली बोलेजन यांना कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे. रोमानियामध्ये मे 2025 मध्ये नवीन निवडणुका होणार आहेत. रोमानिया हा एक युरोप खंडातील देश आहे. त्याची राजधानी आहे बुखारेस्ट. कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष आहेत इली बोलेजन आणि पंतप्रधान आहेत मार्सेल सिओलॉक. हे निश्चित लक्षात ठेवा. तर क्लॉस योहानिस जे आहेत हे जे आहेत ते रोमानिया या देशाचे राष्ट्रपती आहेत.
तर अशा प्रकारचे 10 प्रश्न त्याचे विश्लेषण जे आहे ते आपण बघितलेलं आहे. तर मग नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.